नाव पहिलं सांगा.
चंपाबाई अर्जुन पंचाळ.
हां.
चंपाबाई अर्जुन पंचाळ.
सांगा अ, तुमचं द- देवाबद्दल काय काय मत आहे सांगा.
देवाबद्दल काय आम्हाला ताट आहे येडायचं, पुन्हा महादेवाची सेवा करता.
हं.
विश्वकर्मा आमचे कुळदैवत आहे आमचे विश्वकर्मा.
हं.
हां,
विश्वकर्मा म्हणजे कुठलं देव असतंय?
ते विश्वकर्मा आता कोणाच आहे त्यांचा देव लय येते, लोक येते तिकडले वर्षाला येते तर ते येतात लोक, ती बघू कागद बघत येत, मग त्या कागदात सांगत येत आमचे काय. मला कुळदैवत सध्या आहे माझ्या ध्यानात, पण ते आता येई नाही ना मला. लय सोपं आहे लिहून दिलेलं मला पुरीवानी आमच्या बारक्या तिथं गावाकडं.
पूजापाठ कसं करत असेल?
पूजा काय महादेवाची करता जाऊन घरी आईची करता, तुळजापूरच्या ह्याचं आंबामाईचं ताट आहे, परडी आहे येडायची, येडायचं ताट आहे, ती पूजा करते.
परडे आहे का?
आपले घरचे देव धर्म करायचे, भजन करायला जायचं, कीर्तन भजन सगळं करायला जायचं बायात.
कधी पांडुरंगाला गेलेला का विठोबा?
हो, सारखंच जाता दोघं जण.
बर.
वारी वारी असते आता आखाडी मालकाची.
हं, हं.
हो, आखाडी असते.
म्हणजे तुमचं ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ.
लय श्रेष्ठ ते ब्राह्मण तरी जरा घाण असते, तर आम्ही इतकं श्रेष्ठ. कोणाचं पाणी पित नाव, कोणाचं शिवून घेत नाव. रानात शेतात गेलं तर आपली बाटली भाकर बाजूला. आपल्या गावाकडं बी झालं तर मराठ्याच्यात स्वयंपाकाला गेलं तुमच्यात स्वयंपाक करून तसंच यायचं आपल्या घरी. जर तुम्हाला कुंकू लावा वाटलं, साखर घाला हातावर, कुंकू लावा, हळदी कुंकू लावा, घरला येता.
कोणाकडे काही खात नाही. आणि जे आपल्याला तहान लागलं, आपल्या बाटलीमधलं पाणी संपलं असेल तर आपण काय, तुम्ही काय करता?
हा हा आपल्या आपल्या प्यायचं ना आम्ही इळभर पाणी आपल्या घरी येऊनच प्यायचं.
हां हां हां.
हो, असलं
<chuckles> कशामधलं म्हणला क- जात कशामध्ये म्हटला कास्ट?
प्यायचं. लय श्रेष्ठ आमची आहे जात पंचाळ.
पंचाळ म्हणतात का?
हां, पंचाळ पंचाळ बी खाल्ल्या पायरीचे आहेत, पुन्हा तसले आहेत कुठं लहार, पण पंचाळ खास आम्ही सुतार सुतार पंचाळ.
हां हां.
हो, मोटरचं पाणी पित ना शेताला गेल्यावर मोटर धरतेत ना नाडे, आता कुठं राहिले ते, आता बटन दाबायचं. असं आमचे वडील पाणी पित नव्हते, खाली हिरीत उतरून पाणी प्यायचं वंजळीनं वडिलांनी आमच्या. ते आ
वडिलांचं काय काय अनुभव आहे सांगा ना. तुमचे आधीच्या जमान्यात लोक कसं करत होते, कसं राहत होते, काय काय सांग.
शिवून सध्या घेत नव्हते तुम्हाला आमचे चुलते. तिथूनच पूर्वी आली म्हणायचे, कार्ट्यानु जावा तिकडे येऊ नका, मध्ये शिवाशिव होत्या म्हणायचं.
म्हणजे ना चार दिवस बायकांना बाजूलाच बसवत होते.
हां, ते आल्या कुणी बी पुरीवा बाहेर बसवायच्या. आता
नाही, अं, आता पाळी वगैरे आल्यावर आपल्याला चालत नसल्यावर चार दिवस बाजूलाच बसायचे ना?
ते हो पाच दिवस यायचं नाही मध्ये सुनानं.
पाच दिवस का?
हां, पाच दिवस, पाचव्या दिवशीच घरात येऊचे, तिनं देवदेव करायचं पाणी.
तुमच्यात पाच दिवस असते. मग आताच्या ज जमान्यात ना नवरा बायको नवरा बायको राहतात हं.
हां,
नवऱ्याला जर स्वयंपाक येत नसेल तर मग काय करते तर?
ते मध्येच काल येतात का,
हां हां हां.
ते मध्येच करत्यात खात्यात, ते आम्हाला खाऊ घालीत नाही. आम्हाला वारं येत आहे अंगात एडामायचं.
हां.
हां, हां.
ती आम्हाला बा कुणाचं चलत नाही.
बरोबर, काही जणांच्यात खात नसतात.
हां.
मी असं बघितलेली आहे अ, जे देवाचे अ, वारकरी वगैरे असतात, जर आईला पाळलेलं असलं तर खात नसत.
नाही नाही.
काकीच्या हातनं वगैरे खातात.
हो हो हो.
त्यांची बहीण करते स्वयंपाक.
ना हो.
चार दिवस आईच्या हातचं खात नाहीत असं ऐकलंय.
हां, आपल्या पाहुण्या रावळ्याच्यात गेलं तर गोड जेवण खायचं नाही.
हां.
अं, कुणाचं दिवसाचं खायचं नाही, कुणाचं घराचं उद्यापन असलं की वास्तुशांतीचं खायचं नाही.
वास्तुक शांती. हां, हां.
एवढं करायचं, आपल्या घरून न्यायचं बांधून.
मग तर तुम्ही मेलेल्यांचं तर खातच नसेल मग.
नाही नाही, आपल्या भावकीचं खायचं आणि भावकीचं खाऊन आपल्या माहेरचं एक खायचं, माहेर घरचं आणि भावकीचं.
<chuckles> तुमचं आधीचं लहानपण कसं गेलं तुमचं?
हे काय असंच आहे न काय असंच पाळलेलं आहे तत्वर.
आणि शेतीवाडी वगैरे होते गावाकडे?
होते की.
आई-वडील शिक्षण शिकायला दिलत का तुम्हाला?
म्या नाही, मला येत नाही. मी शाळेतच जा, मला मग धाडायचं आईवाल्या तेव्हा कुठं होतं तसल्या दुष्काळात निलू कोपन खायचं सुकडी काय होतं तवा, गहू ज्वारी तर बघाय मिळत नव्हती.
पण तुम्हाला आई-वडील पाठवत होते, पण तुम्ही जात नव्हता शाळेला?
दुष्काळ म्या हा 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 नाही जायचं. किती मारुतीचं मंदिर शाळा का फिळा तिथं त्या गावाला खेड्याला.
हां.
मारुतीचं मंदिर एवढं एवढं खापराचं खापर घ्यायचं एवढं पाठी आणि जायचं आपलं उलीसक बसायचं, एक दोन काढायचे की झालं लगेच आम्ही चाललो म्हणायचं मास्तराला की हुम घरला जायचं निष्ठून, पुन्हा जायचंच नाही शाळेत.
हां. अरेच!
असलं करायचं हातावर.
शेतात म्हणजे तुम्ही अ, काम करत बसायचं.
शेतात भरपूर येतंय, सगळं काम करायचं मला. आता
आता तुम्ही किती वर्षाचे आहेत तुम्ही?
मी का नाही, मी म्हणजे मला लई दिवस म्हणजे आपला बामगोळा कुठं तुम्हाला कळायला ते बामगोळा पडल्याला नाही समजत.
आणि
तेव्हा मी काहीतरी आठ नऊ वर्षाची तरी असेल, सहा सात आठ आठ म्हणजे.
हां. मुलं किती आहेत तुम्हाला?
मला एक मुलगा तीन मुली.
तीन मुलींचं लग्न झालं, सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थिशीर झालं, पण लेक जरा पेतया, काय करावं त्याचे बी मस्त लेकर आहे सोन्याने दोन पेतया, मग चांगला आहे, हत्तीवणी आहे वाघ महादेव नाव.
हं. मग तुम्ही देवाचं करायचं ना काहीतरी.
बक्कळ बघितलं आम्ही देवाचं, बक्कळ बघितलं.
उपाय करायचं ना. स्वामीं अ, ते महादेवाचं करता म्हणला ना तुम्ही, त्याच्यावर रुद्र अभिषेक करायचं, ते पाणी पाजवायचं.
ती करते की करते की असं सगळं केलं आम्ही. महादेवावरले तांदूळ आणून खाऊ घातले, जिथं नाही तिथं दाखवायला. पण ते काय ह्याचं मनाचं कठोर व्हावं लागतं त्या दारूला.
व्यसन कसं काय लागलं त्यांना म्हणजे असं?
व्यसन त्याला ती दोस्त मित्र ना, कुंभाराचं पोरग होतं, आटू होते दोन आपल्या घरी, त्या आटूच्या ह्याच्यात त्याला व्यसन लागलं.
म्हणजे त्यांनी नॉन-व्हेज घेत नाहीत खात नाहीत ना फक्त? मटण वगैरे खात नाहीत ना?
खातंय बाहेर,
अरे बापरे!
हं, बाहेर खाते, घरात नाही, घरात यायचं नाही, घरला यायचंच नाही.
तुमच्यात तर खात नाहीत.
ते खाल्ल्यावर आंघोळ करूनच यायचं दुसरोची.
अरे बापरे!
हां, ते खाते उगाच काय लबाड बोलायचं.
आपण एवढं पा पाळतो आपण आणि ते मुलगा असं करतो.
आम्ही काय करायचं आता, आपल्या पोटाला साप आल्यावर आई मारून टाकते का त्याला? गंध काजळ करून परत पाळ करते ना सापाला.
पण मग त्याने आ- इतकं आपण पाळतो, मग ते रात्रभर राहतात कुठे मग?
कुठं बी पोरायचं का रा रानात शेडमध्ये, शे शेडमध्ये रानात दोस्त मित्र.
अरेच्या! तुमच्या काळीज काय म्हणत असेल असं?
काय म्हणत असं नुसतं असं का कात्रीनं तुकडे केल्याने होतं.
आपण काय काय आपण आपण तुमचं हे विरुद्धच आहे, तुमच्या स्व- तत्वाच्या विरुद्धच आहे तुमचं.
का काय करावं, मालक तसले पाणी पित ना हो आम्ही, मालक कुणाचं खात ना हो. कुठं तुमच्या संग हाटेलात गेलं खायचं नाही.
खूपच.
आपल्या संग एक भाकर बांधून घ्यायची, अलग बसायचं कुठं बी एका कडेला आणि खायचं. शेतात बी आपलं आपलं अलग बसायचं बाजूला. त्या बायाचा ग्रुप असा बसतो शेतात मराठ्याच्या, आणि आपण असं बसायचं आमच्या जावा जावा पाच सहा जणी एका ह्या.
हां हां. तुम्ही अजून संकटांना काय काय संकटांना सामोरे गेलात, तर देव तुम्हाला कसं साथ दिलं?
कसं करायचं मग, कसं दिलं आता कुणाच ठेवा आता मोप करायला सगळं प्रयत्न.
काय काय संकटांना तोंड दिलं दा?
बक्कळ दिले संकष्टाला तोंड, बक्कळ दिले मला. मी मरता मरता वाचले, रक्त घातलं मला सोलापूरला शिवेलमध्ये.
काय झालं? ॲक्सिडेंट?
मला नाही, मला रक्तच वाढत नव्हतं, कसलंच रक्त वाढत नव्हतं.
हां.
इतकं खायला प्यायला, नवरा चांगला, नवरा व्यापारी लाकडाचा, पैसा ठेवायचा कळत नव्हता मला, पण ते रक्तच वाढत नव्हतं. मग शिविलमध्ये आणलं मला, पुन्हा इथं सुई घालून बघितलं. मग ती मला तसं बघून पुन्हा सहा बाटल्या रक्ताची चढविल्या सोलापुरात सिव्हिलमध्ये.
हां हां. हां.
पुन्हा मला गोळी सध्या नाही अजून. आता काय तर सात आठ नऊ वर्ष दहा वर्ष.
म्हणजे तुम्ही खूप अ, अशक्त झाला होता.
लो म्हणजे काहीच नव्हतं हे थोडं काहीच नाही.
शरीरात काहीच नव्हतं.
ह्या बोटाने हातपाय ह्याच्यावनी ही धंड झालते.
तुम्हाला काय आता आजार वगैरे, बीपी शुगर वगैरे काही नाही?
अन काही सध्या नाही मला, बीपी नाही, शुगर, देवा सगळं चांगलं आहे माझं.
सगळं देवाच्या तुमच्या कृपेने सगळं छान आहे. हां.
फक्त एकच गोष्टीनं माझा वाघ पितोय म्हणून जरा तेवढं दुःखी आहे मी, नाहीतर माझं
म्हणजे सगळं आनंद मिळून सुद्धा कसं असतंय, काहीतरी दुःख ठेव ठेवतायच.
हा सुखी ठेवीत नाही.
हां, पूर्ण सुखी ठेवत नाही.
हा
जर सुख मिळालं की दुःख येतं, दुःख आलं की सुख येतं, हे चालूच असतंय.
हा
पण अजून काय तुमच्या देवाविषयी काय सांगायचं तुम्हाला?
हा नाही आता काय नाही.
नाही ना?
हो.
ठीक आहे. खूपच छान होते त्यांचे अनुभव.
अभिषेक.
जर तुमचे असेच काहीतरी अनुभव असेल तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर, बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर कळवा आणि मला सपोर्ट करत जावा. प्लीज प्लीज लाईक करत जावा आणि जे चॅनलवर पहिल्यांदा आहेत ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं क्लिक करा, जेणेकरून तुमच्याकडे पहिल्यांदा व्हिडिओ येत जाईल आणि मला लाईक केल्याने तुमच्याकडून प्रोत्साहन मिळत जाईल. तर thank you. Shri Swami Samarth. आम्हाला चांगली विद्या देऊ, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य पण व चांगला जीवन तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.